फडणवीस मराठी नेते आणि अधिकाऱ्यांना संपवताहेत, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. मला 30 ते 32 आमदार खासदारांचा फोन आल्याचा दावा. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागले आहेत. आमचा काही लॉस नाही, पण सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी सावध होणे गरजेचे आहे. मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्रास होत आहे. मुद्दाम मराठा अधिकारी संपवण्याचा प्रयत्न फडणवीस यांच्याकडून करण्यात येत आहे, असा आरोप मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी अहिल्यानगरमध्ये बोलताना केला आहे. मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की, सगळ्या मंत्र्यांना त्यांनी स्वतःचे एक एक OSD दिले आहेत. प्रत्येक खात्यामध्ये काम काय सुरू आहे त्यांची माहिती घेतली जात आहे. इतके बेभरवशाचे माणूस असतो का? ते तुमच्या पक्षात आले आहेत ना, तरी OSD ठेवला आहे. यावरून फडणवीस किती आतल्या गाठीचे आहेत हे कळते.